पाळणा लांबविला उदापुरी भोसल्याचे वंशी पुत्र जन्मला. ऋषिकेशी चंद्रभागेच्या कुशी बाळा जो जो रे. पुष्पे वर्षिली सुरवरी कर्जत जय जयकारी जन्मोनी भोसले वंशी. बालपणी वैराग्याची बाळा जो जो रे. तप करीसी सात पुऱ्याची अखंड द्वादश वर्षी येवनी नारायण नाम. सत्वर सांगे जन्मांतर बाळा जो जो रे.
शांत बसा, शांत बसा बाकीचे.
गोदड परब्रह्म सत्वर होई कलियुगी अवतार बाळा जो जो रे. जावोनी वज्रेश्वरी तप केले द्वादश वर्षी प्रसन्न होवोनी देवीनी माळ घातली कंठी बाळा जो जो रे. विठू आज्ञेवरुनी आले कर्णग्रामी जाऊन राहिले मातुलाची करी तपश्चर्येची बाळा जो जो रे. गोदड आले उभे पाशी भूक लागली या माती सत्वर देई. भोजनासी विलंबना करीसी बाळा जो जो रे. पाचारुनी भीमासी करी निरंतर सेवेसी दिला शीश. उमेशी सत्वर दूध प्राशुनी बाळा जो जो रे. विश्वव्यापक गोदडा निद्रा करी बासकया तुझवर कुरवंडी करोनिया सांडीन पुली काया बाळा जो जो रे. गोदड भावाचा भूकेला भक्तामध्ये लीन झाला दास विठ्ठल. ऐकिला पाळणा गाईला बाळा जो जो रे. कुलभूषणा भिकाजी नंदना निद्रा करी बाळा मनमोहना अमरतानया बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. आरतीसाठी उभे राहा.
या ठिकाणी मंदिरामध्ये तीन दिवस ज्यांनी गोदड चरित्र संगीताचं
मेघनाथ दादा या पुढं. संगीत कथा
संगीत दिलं असे असणारे गो वेदांत भोगे यांचा सत्कार या ठिकाणी होईल नवसरे महाराजांच्या हस्ते. हा, या ठिकाणी या सद्गुरू गोदड महाराज मंदिरामध्ये होणाऱ्या कार्यक्रमामध्ये ही जी सागवणी गोडी दिली ते श्री
या ठिकाणी मी जन्मोत्सव समितीच्या वतीनं एक दिलगिरी व्यक्त करतो की या ठिकाणी चुकून चुकून कैलासवासी मल्हारी बाजीराव धांडे यांच्या स्मरणार्थ प्रल्हाद मल्हारी धांडे यांनी जी कीर्तनासाठी पकवाजासाठी जी घोडी दिली त्याबद्दल सर्व जन्मोत्सव समितीच्या वतीने बिभीषण खोशे आणि डॉक्टर बरबडे यांच्या वतीनं प्रल्हाद धांडे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यांनी अतिशय
अजित काकडे एक चला बरं, अजित काकडे चल रे पटकन चल,
या ठिकाणी श्री संत सद्गुरू गोदड महाराजांना शेजारती झाल्यानंतर जी गोदडी अंगावरती पांघरली जाते ती गोदडी या ठिकाणी सुखदेव गदादे यांच्यातर्फे महाराजांच्या चरणी अर्पण केलेली आहे.
चला चला ना वर. काय नाव आहे?
आरती सुरू करतोय. आरती गोदड राजा मा सद्गुरु महाराजा भक्ती प्रेमे ओवाळेना तुम्हा शरण पंकजा आरती गोदड राजा. उदापूर नगरी तेथे भोसला राज्य करी महिवरी विख्यात तया भिकाजी नाम आरती गोदड राजा. आ चंद्रभागा सुलक्षण पतिव्रता माझी दान दान धर्म नित्य करी, अंतरी आठवे श्री हरी, आरती गोदड राजा. ईश्वराची या भजना, दाने संतोषी ब्राह्मणा, चित्ती धरी मनोकामना, व्हावे संतान म्हणोनी, आरती गोदड राजा. स्वप्न माझी एक महंत, ब्राह्मण वेश धारीत, नारिकेल धरुणी हातात, पतिव्रत दिले त्वरित, आरती गोदड राजा. म्हणे करावे हे भक्षण, तेने तुझ होईल संतान, अवनीवरी भक्त जन, होईल विदेही पूर्ण, आरती गोदड राजा. आनंद झाला मानसी, तेधवा उभयताती, आरती गोदड राजा. तव कर्म धर्म योगेती, गर्भ राहिला उदराती, वाढत आनंद तिये मानसी, आरती गोदड राजा. परी चंद्रभागेचे माहेर, कर्ण ग्रामजे नगर, तेथे आली असे सुंदर, प्रसूत व्हावया सत्वर, आरती गोदड राजा. तोरणमलाचे वंशी, भीमारथीची याकुशी, जन्म झाला चंद्रभागेसी, व्हावा भाविक निश्चयेसी, आरती गोदड राजा. कर्णग्रामी असता जाण, झाले नवमास पूर्ण, पुत्र जन्मला सुलक्षण, तेजस्वी दैदिप्यमान, आरती गोदड राजा. शके सोळाशे एक्क्याऐंशी, शुद्ध दशमी श्रावण मासी, गुरुवार पुष्य नक्षत्री, जन्म झाला गोदडाची, आरती गोदड राजा. तुम्हा सद्गुरु महाराजा, भक्ती प्रेमे ओवाळेन, तुम्हा शरण पंकजा आरती गोदड राजा. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे उवाळीन नवा विठ्ठल रखुमाई गोबा
रखुमाई विठ्ठल रखुमाई.
हीच.